सर्वांना जय शिवराय. जे महाराष्ट्रामध्ये जे आसमानी संकट आलेलं आहे, या आसमानी संकटामध्ये जे काही शेतकरी आहे यांनी आत्महत्या न करता आपल्या जे काही शेती वाहून गेलेली आहे व जे अतोनात नुकसान झालेलं आहे, या नुकसानीची राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी मराठवाड्यासाठी विशेष पॅकेज घोषित केले पाहिजे व माननीय मुख्यमंत्री जे देवाभाऊ, जे महाराष्ट्रात देवाभाऊ म्हणून पोस्टर वगैरे बॅनर वगैरे लावतात, याच देवाभाऊंना माझी विनंती आहे का जे महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे देवस्थान आहे, यामध्ये त्यांना जेव्हा शेतकऱ्यांची परिस्थिती सदन होती तर या शेतकरी राजाने प्रत्येक देवस्थानाच्या दानपेटीमध्ये भरभरून दान केलेलं आहे. आता महाराष्ट्रातल्या सर्व देवस्थानांना माझी विनंती आहे, यथाशक्ती आपण आपल्या ज्या काही दानपेट्या आहे या शेतकरी राजासाठी खुल्या कराव्या व शेतकरी राजाला मदत करावी, अशी मी सर्व देवस्थान व यांचे विश्वस्त यांना विनंती करतो. कारण की शेतकरी राजा जर जगला तरच हा देश जगेल आणि देवस्थानांची याच शेतकरी राजानं व याच भारतातल्या व महाराष्ट्रातल्या हिंदू लोकांनी देवस्थानामध्ये भरभरून दान दिलेलं आहे. ते दान आता शेतकरी राजासाठी यांनी ज्या काही त्यांच्या दानपेट्या आहे या शेतकरी राजाला दान कराव्या व शेतकरी राजा जगवावा ही एवढी विनंती. व जे सर्व हिंदू समाज बांधवांना माझी विनंती आहे का सर्व देवस्थानांना विनंती करावी व जे काही मोठे मोठे मंडळ आहे मुंबईमध्ये, जे आपले खूप मोठे मोठे नावं व या मंडळाच्या राजाकडे एवढं दान आलं, त्या मंडळाच्या राजाकडे एवढं दान आलं, हे दान हे TV चॅनलवर दाखवतात का मोठ्या मोठ्या मंडळांना लाखो करोडो रुपयाची देणगी आली. यासुद्धा मंडळांना आमची विनंती आहे की आपण महाराष्ट्रातल्या शेतकरी राजासाठी आपले जे काही जनतेने दान केलेलं आहे, या दानाच्या तिजोऱ्या व दानपेट्या खुल्या करून आपण यथाशक्ती महाराष्ट्रातील सर्व तमाम शेतकऱ्यांना यथाशक्ती मदत करावी. जय शिवराय.